Welcome to Marathi Events and Vlog. नमस्कार मंडळी, आज आपण दर्शन घेऊयात परळी वैद्यनाथांचे. परळीला येण्यासाठी भारतातील मुख्य शहरांमधून रेल्वे उपलब्ध आहेत. रेल्वे स्थानकावरून मुख्य मंदिर अगदी चार किलोमीटरच्या अंतरावरती आहे. मंदिरामध्ये आपण रिक्षाने देखील पोहोचू शकतो. हे मंदिर चिरेबंदी असून भव्य स्वरूपाचे आहे. मंदिराच्या परिसरातील लांबलचक असलेल्या पायऱ्या व भव्य प्रवेशद्वार ही लक्ष वेधून घेण्यासारखी ठिकाणे आहेत. मंदिराच्या पायऱ्यांच्या लगतच सामान ठेवण्याची देखील खोली आहे. परळी वैजनाथ हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग आहे आणि हे बीड जिल्ह्यामध्ये असून परळी या गावामध्ये स्थित आहे. परळी वैजनाथ हे परळी वैद्यनाथ म्हणून देखील ओळखले जाते. हे प्रसिद्ध मंदिर असून भारतातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी पाचवे ज्योतिर्लिंग आहे. हे मंदिर देवगिरीच्या यादवांच्या काळात त्यांचा प्रधान श्री कर्णाधिप हेमाद्री याने बांधले आहे असे म्हणतात. त्यानंतर पुण्यश्लोक राणी अहिल्याबाई होळकरांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. मंदिर हेमाडपंथी असून अलंकृत कोरीवकाम आणि शिल्पांची उपस्थिती मंदिराच्या सौंदर्यात्मक आकर्षणात भर घालते. मंदिराचा गाभारा व सभामंडप हे एकाच पातळीवर असल्यामुळे सभामंडपातून ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊ शकतो. हे ज्योतिर्लिंग स्थापन होण्यामागे एक सुंदर अशी आख्यायिका आहे. असे सांगितले जाते की रावणाने तपश्चर्या करून भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेतले आणि वर म्हणून भगवंतांनी आपल्यासोबत लंकेत यावे असा आग्रह केला. तेव्हा शिवांनी त्याला आपले आत्मलिंग काढून दिले आणि ते जमिनीवर कुठेही ठेवू नको असा आदेश दिला. पण रावणाला रस्त्यातच निसर्गाच्या हाकेला उत्तर देण्याची तीव्र इच्छा जाणवली. तो कुकुट्या नावाच्या ब्राह्मणाला भेटला आणि त्याने थोडा वेळ आत्मलिंग त्याला घेण्यासाठी सांगितले, परंतु त्याला आत्मलिंगाचे वजन सहन करता आले नाही आणि त्याने ते जमिनीवर ठेवले. रावण परतून आल्यानंतर त्याने हे पाहता क्षणी रागाने ते आत्मलिंग उपटून टाकण्याचा प्रयत्न केला.
त्याने त्या लिंगमवर हल्ला करण्यास सुरुवात केली आणि त्याचे अनेक तुकडे केले. असे मानले जाते की हे तुकडे भारताच्या वेगवेगळ्या भागात पडले आणि त्यामुळे ज्योतिर्लिंगाची स्थापना झाली. हे सर्व मुख्य ज्या जागेवर घडले ती जागा म्हणजे गोकर्ण महाबळेश्वराची जागा, पण तेथून एक तुकडा हा परळीमध्ये पडल्यामुळे या ठिकाणी या ज्योतिर्लिंगाची स्थापना झाली. या ठिकाणी भगवान शिवाच्या दिव्य प्रकाशाने लिंगाचा एक तुकडा पडला होता. त्यामुळे हे शिवलिंग दैवी ऊर्जेचा स्रोत आणि शिवाच्या सर्वव्यापितेचे प्रतीक म्हणून पूजनीय आहे. मंदिरातील वैद्यनाथांचे दर्शन घेतल्यानंतर मंदिर परिसरामध्येच आजूबाजूला आपल्याला बारा ज्योतिर्लिंगांची देखील छोटी छोटी मंदिरे आढळतात. अशी मान्यता आहे की परळी वैद्यनाथ मंदिर सुमारे दोन हजार वर्षे जुने आहे. या मंदिराचे बांधकाम पूर्ण करण्यासाठी अठरा वर्षे लागली. सध्याच्या मंदिराचा जीर्णोद्धार इंदूरच्या शिवभक्त महाराणी देवी अहिल्याबाई होळकर यांनी अठराव्या शतकात केला होता. हे तीर्थक्षेत्र अहिल्यादेवीला अत्यंत प्रिय होते असंही म्हणतात. या ठिकाणी मंदिर परिसराच्या आजूबाजूला बारा ज्योतिर्लिंगांची देखील स्थापना केलेली आपल्याला पाहायला मिळते. एकाच ठिकाणी भगवंतांची बारा ज्योतिर्लिंगांचे दर्शन घेण्याचा आनंद आपण या ठिकाणी घेऊ शकतो. या मंदिरातील ज्योतिर्लिंगाला वैद्यनाथ नाव का पडले यामागे देखील एक सुंदर अशी आख्यायिका आहे. राक्षसांनी केलेल्या अमृत मंथनातून चौदा रत्ने बाहेर पडली होती. धन्वंतरी आणि अमृत ही त्यापैकीच दोन रत्ने होती. जेव्हा राक्षस अमृत घेण्यासाठी धावले तेव्हा श्री विष्णूंनी धन्वंतरीसह अमृत शिवलिंगात लपवले. राक्षसांनी जेव्हा त्या शिवलिंगाला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या शिवलिंगातून ज्वाला बाहेर पडू लागल्या. पण जेव्हा शिवभक्तांनी त्याला स्पर्श केला तेव्हा त्यातून अमृताचा प्रवाह बाहेर येऊ लागला. मान्यता आहे की परळी वैद्यनाथ हे तेच शिवलिंग आहे. अमृतयुक्त असल्या कारणानेच ज्योतिर्लिंगाला वैद्यनाथ म्हणजेच आरोग्याचा देव असे म्हणतात. श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी लाखोंच्या संख्येने गर्दी असते. त्यामुळे परळी वैद्यनाथांचे दर्शन श्रावण महिना सोडला तर इतर वेळी सहज शक्य होते.
हे स्थान अतिशय जागरूक असून भारतातील अनेक भागांमधून भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. मंदिरामध्ये जाण्यासाठी एकूण दोन प्रवेशद्वार आहेत. मंदिराचा परिसर अतिशय सुंदर, स्वच्छ आणि भव्य आहे. मंदिराच्या आजूबाजूला धार्मिक दुकाने देखील आढळतात. ज्योतिर्लिंग याचा अर्थ असा होतो, ज्योती म्हणजे तेज आणि लिंग म्हणजे शंकराचे प्रतीक किंवा चिन्ह. तेव्हा ज्योतिर्लिंग ह्या शब्दाचा अर्थ होतो तेजोनिधी म्हणजेच तेजस्वी चिन्ह. ज्योतिर्लिंग हा शब्द ज्योती आणि लिंग या दोन संस्कृत शब्दांचा संयोग आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये बारा ज्योतिर्लिंगांचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. एवढेच नाही तर असे म्हटले जाते की कोणी बारा ज्योतिर्लिंगांचे दर्शन घेतले तर त्याला मोठे भाग्य प्राप्त होते आणि मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. ज्योतिर्लिंग हे एक पवित्र हिंदू प्रतीक आहे, जे हिंदू धर्मातील प्रमुख देवतांपैकी एक भगवान शिव यांचे प्रतिनिधित्व करते. या ठिकाणी भगवंत सहपरिवार विराजमान आहेत. मंदिरातील शांत वातावरण आणि भगवान शिवांचा या ठिकाणी असलेला वास यामुळे एक आध्यात्मिक वातावरण तयार करते, जे संपूर्ण भारतातील यात्रेकरूंना आकर्षित करते. दरवर्षी लाखोंच्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी येतात. तर मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून मंदिराचा इतिहास काय आहे हे मी तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.